मंडळी राम राम. बरेच दिवसातून व्हिडिओ बनवतो, कारण तीर्थयात्रेला गेलेलो होतो वाराणसी, अयोध्या. मित्रांनो, तिकडून आल्यानंतर परत आपला सिलसिला सुरू होणार आहे. वाराणसी आणि अयोध्यात जाऊन मोदी साहेबांनी काय काम केलेले देशासाठी, आपल्या हिंदू धर्मासाठी, हे आपल्याला कळेल मित्रांनो. आयुष्यात येऊन एकदा तरी अयोध्येचं दर्शन घ्यायला हवं. जे प्रभू रामचंद्रचं अव अवतरण तिथं झालेलं आहे आणि ज्या प्रकारची तिथलची व्यवस्था, तिथं तशी, धन्यवाद आहे मोदी साहेबांना. मित्रांनो, आपण खरंच एकदा तरी अयोध्येला जायला हवं. तर असं आज आपण या सगळ्या कालावधीमध्ये निवडणुकाचा रिझल्ट लागून गेलेला आहे आणि महायुतीला प्रचंड यश मिळालेलं आपण बघितलं असेल. आता त्या यशात बिब्बा कसा घालायचा याचं काम सध्या पत्रकार म्हणा किंवा महाविकास आघाडीचे नेते म्हणा <clears throat> यांचे प्रयत्न चालू आहे. कोणती ती माळशिरस तालुक्यामध्ये कोणती वाडी, तिथलं ते प्रकरण आपल्याला माहित असेल मित्रांनो. आता या सगळ्या करामती, काकांच्या करामती, हा जो काय विजय मिळाला तो एक हिंदुत्वाच्या विचारसरणीचा विजय आहे. हे लपवण्यासाठी सगळं कारस्थान आहे असं मला वाटतं मित्रांनो. आपण बघितलं असेल महायुतीच्या यशाच्या यशाला कारणीभूत कोण आहे. अनेक प्रकारचे लोक, अनेक तत्वज्ञ, अनेक बुद्धिवंत वेगवेगळ्या प्रकारचं त्याचं विश्लेषण करतायत, ते आपल्यापर्यंत आलेलं असेल मित्रांनो. पण मला काय वाटतं मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेबांनी किंवा मोदी साहेबांनी, योगी साहेबांनी ज्या प्रचार सभा आपल्या इथे घेतला महाराष्ट्रामध्ये आणि त्यांनी जी काही थीम दिली, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, आणि त्याला अनुसरून सगळ्यात जास्त एक है तो सेफ है ही जी काही टॅगलाईन आहे भाजपची, तिना प्रचंड मोठं यश मिळालेलं आपल्याला दिसून येतं मित्रांनो. आणि या सगळ्या हिंदुत्वाच्या विचारसरणीने महाविकास आघाडीचा प्रचंड धुव्वा उडालेला आपण बघितला असेल मित्रांनो. परंतु हे जे यश आहे हे हिंदू एकत्रीकरणाचं नाहीये. जसं लोकसभेला दोन हजार चोवीसच्या मे जून मेच्या आसपास जी काही निवडणूक झाली चार मेला, त्याचा रिझल्ट लागला आणि तथाकथित महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळाल्या, यश मिळालं, एकतीस जागा मिळाल्या आणि हिंदुत्वाचा कसा पराभव झाला, मोदी शहांचा कसा पराभव झाला, भाजपच्या विचारसरणीचा कसा पराभव झाला, याचे गुणगान तेवीस नोव्हेंबर पर्यंत आपण आपण ऐकत होता मित्रांनो. आपण बघितलं सगळे विश्लेषक हे कशा प्रकारे आता मोदी आणि शाह महाराष्ट्र शहांना महाराष्ट्रामध्ये रोखणार आहे. हिंदुत्वाचं सरकार, हिंदुत्वाची विचार प्रणाली <clears throat> सर्वसामान्य जनतेची हिताची नाही, हे जे काय सांगण्याचा प्रयत्न, आटोकाट प्रयत्न केलेला होता, हे आपण ऐकत असाल, ऐकला असाल. अनेक बुद्धिवंत, विचारवंत, वेगवेगळे नेते ते सांगण्याचा प्रयत्न करत होता. परंतु ह्या विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब म्हणा किंवा भाजपचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी जी काही एक लाईन उभी केली की हिंदुत्वच आपलं वाचू शकतो, एक है तो सेफ है, त्यातली सगळ्यात मोठी घटना आहे, घोषणा आपण ऐकली असेल. आणि देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेबांनी त्याहून पुढे जाऊन एक धर्मयुद्ध, जसं महाविकास आघाडीने वोट जिहादला उत्तर, महाविकास आघाडीने वोट जिहाद करण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या मौलांना मशिदीतून आवाहन करण्याचा प्रयत्न केला, केलाच प्रयत्न नाही म्हणजे त्यांनी केलेच की महाविकास आघाडीला मत द्या आणि मुस्लिमांना एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न सातत्याने केला. जसं लोकसभेमध्ये ती योजना त्यांची सफल झाली, सगळे मुस्लिम मतां लोकांनी भाजपच्या विरुद्ध मतदान केलं आणि चांगल्यापैकी यश महाविकास आघाडीला मिळालं. तीच <clears throat> tagline धरून त्यांनी तो प्रचार यंत्रणा राबवली होती. परंतु भाजपची धोरणी, भाजपचे लोक, भाजपची विचारसरणी आणि आर एस एस संघटना यांनी सगळ्याला तोड काढून एक हिंदू एक झाला तर आपण जिंकून येऊ शकतो किंवा लोकांना हे जर एकत्र आलं तर तिची एक काय परिस्थिती निर्माण होईल, बांगलादेशमधलं वातावरण किंवा वेगवेगळ्या ठिकाणचं वातावरण, संबलमध्ये जी काय घटना घडतात त्याचं वातावरण, ही एक <clears throat> सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न आपल्या सभांमधून केलेला दिसतोय. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी तर अनेक वेळा घोषणा केली की हे धर्मयुद्ध आहे, तुम्ही जर वोट जिहाद करत असेल तर आम्ही धर्मयुद्ध करू करू मतांचं धर्मयुद्ध. त्यांनी अनेक मुलाखतीमध्ये पण हे सांगितलेले. त्याचा परिपाक म्हणून जे काही साधू आपल्याकडे कीर्तनकार, प्रवचनकार, वेगवेगळे समाजामध्ये हिंदू समाजात जनजागृती करणाऱ्या वेगवेगळ्या संघटना, या सगळ्यांनी एक होऊन आपण मतदान केलं पाहिजे. आपले धर्म वाचवण्यासाठी, आपली संस्कृती वाचवण्यासाठी भाजपाला किंवा महायुतीला मतदान के केलं पाहिजे, हे आपापल्या परीने सांगण्याचा प्रयत्न केला. अनेक प्रकारचे सभा झालेल्या बघितल्या आपण. अनेक लोक आपापल्या स्तरावर <clears throat> राजकीय कोणतेही पाठबळ नसताना, राजकीय विचारधारा त्यांची काही नसताना, फक्त एक हिंदुत्वाची जनजागृती व्हावी म्हणून हिंदू लोक एक गठ्ठा होऊन भाजपाला किंवा महायुतीला मतदान केलेलं आपण बघितलं असेल. परंतु हे स्वीकारायचं नाही. हे स्वीकारलं तर आपला पराभव होईल, लोक आपल्यापासून दूर जातील, आपण हिंदू धर्माच्या विरुद्ध आहोत, ही <clears throat> कल्पना महाविकास आघाडीच्या नेत्यांना आली आणि मग त्याच्यातून पिल्लू सोडून दिलं की ई ई व्ही एम मशीन यंत्रणा आणि भाजपाचा पराभव विजय झालेला आहे, काँग्रेसला इतके कोटी मतं पडले आणि शिंदेला इतके मतं कोटी मतं पडले, इतके लाख मतं पडले, तरी त्यांची जागा कसं काय जास्त, बरोबर आहे की नाही? म्हणजे शरद पवार साहेबांनी जे काही गणित सांगितले आकडेचे, आम्हाला इतके मतं जास्त असून आमच्या जागा कसं काय कमी, परंतु आजची यंत्रणा इतकी प्रचंड पुढे गेलेली आहे मित्रांनो. सोशल मीडिया म्हणा किंवा वेगवेगळ्या वेबसाईट म्हणा, याच्यातून आपले सगळे आकडेवारी दिसतात. मग त्याच्यावर <clears throat> Devendra Fadnavis साहेबांनी सडेतोड उत्तर दिलेलं आपण बघितलं असेल. मग त्यांनी मागची सगळी आकडेवारीच त्यांच्या तोंडावर फेकली. पण कसं आहे, ही जी यंत्रणा आहे मित्रांनो, <clears throat> जी काही इकोसिस्टम आपण म्हणू, त्याचे ती महाविकास आघाडी म्हणा किंवा पुरोगा काय आहे काँग्रेस वगैरे त्यांच्या धार्जिणे हे वेळोवेळी दिसून आलेले. आज सुद्धा तीच परिस्थिती मित्रांनो. आणि हा विजय भाजपने इमानदारीने मिळवलेला नाही किंवा हिंदू एकतेने झालेला नाही, तर हे मशीन यंत्रणेद्वारे काहीतरी क्लुप्ती करून काहीतरी हे करून आमचे मतं चोरले. नाना पटोले साहेब म्हणले की भाजपने आमचे मतं चोरले. अरे तुम्ही कसे हिंमत असेल तर तुम्ही राजीनामा देऊन परत निवडून या, तुमचे मतं चोरले म्हणतात. आता मतदान यंत्रणा नको म्हणतात, कागदावर बॅलेट पेपरवर मतदान घ्या म्हणतात, पण मतदान यंत्र कोणी आणलं याचं उत्तर द्यायला तयार नाही. शरद पवार साहेब एवढे मोठे सांगतात, एवढे मोठे नेते आहे, धुरीणे आहे, आमचं आयुष्य नाही तेवढं तुमचं राजकारणाचं आयुष्य आहे, तरी सुद्धा लोकांना भ्रमित करण्याची त्यांची जी काही थिअरी आहे ती काय बदलायला तयार नाही. जमाना बदलला, जग बदललं, परंतु ते काय बदलायला तयार नाही. सदाभाऊ खोत यांची एक बाईट पाहण्यात आली मित्रांनो, बघा तुम्हाला सापडले तर प्रचंड भारी त्यांनी सांगितलं की कोणत्या गणिताच्या शिक्षकाकडे शिकले ते काय माहित नाही म्हणे. आता नवीन <clears throat> गणित ते शिकवतात. अनेक प्रकारचे त्यांनी जे काय सांगितले आकडेवारी, यामधून सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणून सांगायची काय मला मित्रांनो तुम्हाला, की जे काही यश मिळालं भाजपाला किंवा महायुतीला ते जनतेने काय दिलेलं नाही किंवा हिंदू एक होऊन त्यांनी मतदान केलेलं नाही, तर हे मतदान यंत्रातून झालेलं आहे. ही गोष्ट बिंबवण्याचा प्रयत्न हे सगळे लोक करतात. आपला पराभव स्वीकारण्याची त्यांची मानसिक तयारी नाही. जेव्हा निवडणुकाचा रिझल्ट लागला त्यावेळेस शरद पवार साहेबांचं वक्तव्य ऐकण्यात आलं आणि एक राजकीय प्रगल्भ राजकीय नेता कसा असतो ते त्यांनी दाखवलं होतं त्यावेळेस की बाबा पराभव झाला ठीक आहे, आम्ही परत नव्याने जोमाने तयारी करू, आणि त्यांनी ते मान्य केलं होतं. परंतु आता काय कोणी त्यांच्या डोक्यात भरवलं, गणित शिक्षकांनी त्यांनी ते सांगितलं आणि आकडेवारी त्यांनी प्रस्तुत केलं. हे सगळ्या माग हे जे काय विजय निर्भळ यश मिळालेलं आहे महायुतीला ते कलंकित आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि आपण म्हणजे हिंदुत्वाच्या विचारसरणीने महायुतीला यश मिळालं हे झाकण्याचा किंवा हे खोटं ठरवण्याचा प्रयत्न हे मतदान यंत्रणाच्या माध्यमातून ही सगळी मंडळी करतात असं मला वाटतं मित्रांनो. आपल्याला काय वाटतं हे आपण सांगू शकतात किंवा आपण पण सुज्ञ आहात कशामुळे झालं आणि त्यांची सगळी ही क्लुप्ती काही कामाची येणार आहे का? आता हे निवडणुका झालेल्या आहे, सरकार स्थापन झालेलं आहे, याच्यातून काही होणार नाही. फक्त एक सामान्य लोकांच्या मनामध्ये मनभेद निर्माण करायचा किंवा शंकेचं भूत घालून द्यायचं अशा प्रकारची धारणा या करामती काकांची आहे असं वाटतं मित्रांनो. आणि अजून पण इकोसिस्टीम त्यांच्या ताब्यात आहे, जे काही प्रसार माध्यम आहे ते त्यांच्या तालावर नसताना आपल्याला दिसतात. याच्यातून भाजपने आता तरी धडा घ्यावा असं मला वाटतं मित्रांनो. आणि हे हिंदुत्वाचा विजय हे हे स्वीकारावं लागू नये म्हणून या सगळ्या क्लुप्त आहे. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.